नमस्कार, मी आरिफ शेख. Mi Marathi चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या धुळे जिल्हाध्यक्षपदी नाजीम शेख यांची निवड. माजी शिक्षण सभापती तसेच दोंडाईचा येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते नाजीम शेख यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या हस्ते व प्रदेश अध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री अनिलदादा पाटील साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी विधी व न्यायमंत्री डॉक्टर नानासाहेब हेमंतराव देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धुळे जिल्हाध्यक्ष माननीय सुरेश सोनवणे साहेब, प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांची शिफारशीनुसार नियुक्ती करण्यात आली. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसनजी मुशरीफ साहेब, आमदार बाबाजानी दुराणी साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश कोषाध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव गर्जे साहेब, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष माननीय श्री सूरजदादा चव्हाण साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक माननीय श्री नजीब मुल्ला साहेब, प्रदेशाध्यक्ष माननीय श्री इद्रिसजी नायकवाडी व प्रदेश कार्याध्यक्ष माननीय श्री वसीमजी बुरहान यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.